शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील शिपायाला तीन हजारांची लाच घेताना रंगेहात अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांची धडक कारवाई. काही अधिकारी ड्युटीला आल्यापासून तर वीस वर्ष राहून भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कारवाई करीत असतानाही लाचखोरांनी लाज सोडली. सविस्तर वृत्त असे की तक्रारदार हे शेतकरी आहेत. त्यांच्या शेतीची दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मोजणी करण्यात आली होती, परंतु काही कारणास्तव फेरमोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालय शहादा येथे स्वतः अर्ज केला. त्यावेळी भूमी अभिलेख कार्यालय शहादा येथे शिपाई विनोद शिंदे यांनी तक्रारदाराला सांगितले की अर्ज करू नका, मी तुमचे शेत मोजणी करून देतो, मला तीन हजार द्या असे सांगून लाचेची मागणी केली. त्याबद्दल तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांना कळविले असता पंचांसमक्ष आरोपी लोकसेवक विनोद शिंदे यांनी रक्कम स्वीकारली असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांनी अटक केली आहे. आरोपीवर लाचलुचपत प्रतिबंधक कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात लाचखोरीचे प्रमाण दुपटीने वाढत असून काही भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी हे लाचेला प्रोत्साहन देत नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाला अडथळा निर्माण करत आहेत. असे अनेक विभाग आहेत की अधिकारी पंधरा ते वीस वर्ष एकाच जागी ठाण मांडून बसले आहे. वरिष्ठांची व राजकीय वरद असताना भ्रष्टाचाराला वाव देतात. काही कर्तव्यदक्ष नंदुरबार जिल्ह्यातील अधिकारी व कर्मचारी असून भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे त्यांना नाहक त्रास सोसावा लागतोय. आरोपीचे सक्षम अधिकारी अधीक्षक भूमी अभिलेख नंदुरबार हे असून सदर कार्यवाही श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, नरेंद्र पवार वाचक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पर्यवेक्षक अधिकारी तथा पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी नंदुरबार, सापळा अधिकारी तथा पोलीस निरीक्षक माधवी समाधान वाघ, सापळा कार्यवाही मदत पथक तथा पोलीस निरीक्षक समाधान वाघ, पोलीस हवालदार विलास पाटील, विजय ठाकरे, हेमंत महाले, सुभाष पावरा, संदीप खंडारे, जितेंद्र महाले सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांनी सहभाग नोंदविला. शासकीय अधिकारी कर्मचारी खाजगी इसमाने कोणतीही शासकीय कामे करून देणे कामी लाच मागितली असता anti corruption bureau Jaichand Nagar Nandurbar यांच्या शून्य पंचवीस चौसष्ट तेवीस शून्य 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 नऊ, शून्य पंचवीस चौसष्ट तेवीस शून्य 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 नऊ तथा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार तथा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चारला संपर्क साधावा. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.